या इथून जे सुरू होते थोडंसं पुढच्या काळापर्यंत आपल्याला दिसतं की ती देवी ही त्या महिषाशी लढते. तर ही लढते म्हणजे काय करते, तर एका ठिकाणी महिषाला तिने त्याचं तोंड पकडलंय असं, एका ठिकाणी ते तोंड पकडून तिने खाली आपटलंय त्याला, त्याच्या तोंडावर पाय दिलाय तिने. आणि तेवढंच केलं नाही तर तिने त्याचं तोंड कापलंय. तोंड कापल्यानंतर तिने आतून महिषासुराला बाहेर काढलंय आणि मग वर त्याच्या केसाला पकडलंय आणि केसाला पकडून बाहेर काढून मग त्रिशूळाने त्याला मारलंय. आणि हीच आयकनोग्राफी म्हणजे हीच मूर्ती तुम्हाला तुळजाभवानीची सुद्धा दिसते. त्याचबरोबर हीच तुम्हाला मग पुढे राणी की वाव मध्ये तर अगदी स्पष्ट दिसते की तो त्याचे केस पकडण्यासाठी आत हे करतो. ही महिषासुरमर्दिनीची मर्दन करतानाची मूर्ती, पण दुर्गेची मूर्ती आहे जी महिषासुरा मारतानाची आहे, ती वेरूळला तुम्हाला दिसते की तो तिच्यावर धावून जातोय आणि ती त्याच्यावर धावून जाते. एखादा सीन असतो की नाही, ते असे येतात, असंच्या असं ते चित्र दिसतं की तो उडी मारतोय आणि ती सुद्धा सिंहाने उडी मारलेली आहे आणि ती बाण मारते त्याला, त्याला बाण लागलेले आहेत. आणि ह्याचंच पुढचं वर्जन महाबलीपुरम मध्ये आपल्याला दिसतं की तो फक्त थांबलेला नाहीये महिषासूर, तर तो पळतोय, त्याला भीती वाटते म्हणून ते त्याचे तो असा आहे, असा थांबलाय आणि असा बघतोय.
आणि मागनं ती बाण मारते त्याला.
कारण ती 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 ज्या पद्धती आणि ते कोरलं पण किती सुंदर आहे की ज्या पद्धतीने ती स्टान्स घेतलाय तिने, असा तो असा असा धनुष्य पकडलाय, तो असा धनुष्य पकडलाय आणि तो असा हात ठेवलाय. सो तुमची जेव्हा ऍक्शनच अशी होते आणि तो चेहरा असा होतो त्यावेळेस तो कॉन्फिडन्सच दिसतो आणि तिथं तुम्हाला लक्षात येतं की तो पळतोय. आणि एवढंच नाही तर त्याच्या आजूबाजूचे जे त्याचे जे राक्षसगण आहेत ते सुद्धा घाबरून बघतायत, त्यांचे डोळे कोरताना सुद्धा असे विस्फारलेले डोळे काढले की हे काय चाललंय, कारण ते नुसतं साधं सुद्धा रूप नाही तर ते उग्र रूप आहे. आणि म्हणूनच तुम्ही अष्टभुजा देवी, मग पुण्यात परत येऊ आपण, <laughs> ज्यावेळेस अष्टभुजेचं आपण दर्शन घेतो त्यावेळेस ते स्वरूप तुम्ही विचार केला पाहिजे. मग तिच्या हातात जे ढाल आहे, तलवार आहे, चक्र आहे, खडग, तलवार म्हणजे खडग आहे, धनुष्य आहे किंवा त्रिशूळ आहे, तो सगळा युद्धाचे प्रतीक आहेत, सगळे युद्धाचे प्रतीक.